आज आपण बनवणार आहोत अर्धा किलो बेसनाचे जराही बेसन न भाजता पाकाचे, तसेच 5 ते 6 चमचे साजूक तूप वापरून मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे दाणेदार बेसन लाडू, जे बघता क्षणी खावेसे वाटतील आणि भरपूर काळ टिकून राहतील. हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत. इथे महिलाच नाही तर पुरुष सुद्धा किंवा मग छोट्या मुली सुद्धा हे लाडू बनवू शकतात. फक्त बनवताना पाक आपल्याला व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच लाडू फसत नाहीत. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर मग अगदी सोप्या बेसन लाडूच्या recipe ला सुरुवात करू. त्यासाठी सुरुवातीला इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवून घेतली आहे. त्यानंतर घरातील एका भांड्याने गच्च भरून इथे मी बेसन पीठ घेतला आहे. इथेही बेसन मी सपाट भांडच घेतला आहे आणि बेसन एकदम असं बारीकही नाही, रवाळ असं बेसन आहे. आता हे बेसन आपल्याला गाळून घ्यायचं आहे. घेताना मी हे असं घट्ट भरून घेतलं होतं म्हणून चमच्याने काढून घेत आहे आणि बेसन पीठ गाळून घेणार आहे. लाडू बनवताना तुम्ही साहित्य वजनी प्रमाणात घ्या किंवा मग साधारण असं माझ्याप्रमाणे घरातील एखादं भांडं घेऊन त्यांनी हे मोजून घ्यायचं आहे. आता इथे जर साधारणतः एक बाउल भरून बेसन पीठ घेतलं असेल तर त्याप्रमाणेच आपल्याला पुढील साहित्य घ्यायचं आहे. आता इथे बेसन पीठ चाळून घेतलं आहे. आता त्यामध्ये 2 चिमूट मीठ घालणार आहोत. तुम्हाला जर food कलर घालायचा असेल तर तुम्ही तो इथे घालू शकता. आता हे मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ किंवा मग पाव चमचा हळद घातली तरी चालेल, पण मी इथे हळद किंवा कुठलाही food कलर घेतलेला नाहीये. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर हे पीठ भिजून घ्यायचं आहे. इथे मी पाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पीठ दुधाने सुद्धा भिजून घेऊ शकता, त्याने लाडवाची टेस्ट छान येते. पण हे लाडू जास्तीत जास्त काळ टिकावे म्हणून इथे मी पाण्याचाच वापर केला आहे. दूध घातलं तर लाडू फार काळ टिकत नाहीत. बेसन पीठ थोडं चिकट असतं म्हणून भिजवताना थोडंसं जड जातं. अशा वेळेस तुम्ही हाताला आधीच तेल लावून घेऊ शकता आणि भांड्याला सुद्धा सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेऊ शकता, म्हणजे बेसन पीठ त्याला चिकटल्या जात नाही. तर बघा, इथे मी थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असा गोळा मळून घेत आहे. पुन्हा एक वेळ सांगते, तुम्हाला इथे food कलर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा मग त्याऐवजी पाव चमचा हळद घातली तरी चालेल, पण इथे मी कुठलाही food कलर किंवा हळद वापरलेली नाहीये. इथे आपलं पीठ भिजून तयार झालं आहे. आता बघा, या पद्धतीने माझ्याच्याने जेवढा शक्य होता तेवढा घट्टसर इथे मी गोळा भिजून घेतला आहे. आता हे पीठ मुरण्यासाठी ठेवायची अजिबात गरज नाही. आता लगेचच याचे मुटके वळायला घेऊ. मी दाखवते या पद्धतीने लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि याचे असे मुटके ओढून घ्यायचे. आता हे जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तुम्ही इथे हाताला तेल किंवा तूप घेऊन याचे छान असे मुटके वळून घ्यायचे आहेत. अगदी छोटासा लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि या पद्धतीने तो बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचा. तर बघा, या पद्धतीने असे निशाण तयार होतात. तर या निशाणाचा काय उपयोग होतो हे मी पुढे तुम्हाला सांगते. तर सेम पद्धतीने या सर्व पिठाचे असे हे मी मुटके तयार करून घेणार आहे. इथे आपले मुटके वळून तयार झाले आहेत. हे मुटके वळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. तयार झालेले मुटके तळून घेण्यासाठी आपण कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेणार आहोत. इथे आपल्याला तूप अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल सुरुवातीला तर तू म्हटली होती की 5 ते 6 चमचेच आपण इथे साजूक तूप वापरणार आहोत. तर हो, जरा वेळ थांबा, पुढे मी तुम्हाला सांगतेच. आता जरा वेळातच आपलं तूप छान गरम झालं होतं, तर त्यामध्ये हे मुटके मी इथे सोडून घेतले आहेत. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि यामध्ये हे मुटके छान खमंग खुसखुशीत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे लाडू जास्तीत जास्त काळ टिकतील आणि खमंग छान दाणेदार असे लाडू आपले इथे बनवून तयार होतील. कारण आपलं हे पीठ कच्चं राहायला नको एवढी मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. मुटके तळताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जेणेकरून मुटके छान आपले इथे तळले जातील. मुटक्यांना अशा प्रकारची डिझाईन तयार केल्यामुळे हे तूप जे आहे ना ते आतपर्यंत शिरतं आणि मुटके छान छान तळले जातात. अजिबात मुटके कच्चे राहत नाहीत. आता सुरुवातीचे मुटके आणि आताचे मुटके यामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल. आधीच्या मुटक्यांपेक्षा हे मुटके बऱ्यापैकी छान फुललेले आहेत. सोबतच यांना क्रॅक जातात किंवा तडे जातात, ज्यामुळे आपल्याला कळतं की हे व्यवस्थित आतपर्यंत छान शिजले गेले आहेत, तळले गेले आहेत. तर आता इथे आपले हे मुटके तळून तयार आहेत, हे आपण काढून घेऊ आणि सेम याच पद्धतीने सर्व मुटके इथे मी तळून घेणार आहे. तर बघा, या पद्धतीने इथे मी सर्व मुटके तळून घेतले आहेत. हा माझा शेवटचा घाणा होता. तर तुम्ही इथे बघू शकता तूप आपलं अजूनही शिल्लक आहे. जास्तीत जास्त एखादे 2 चमचे तूप या मुटक्यांनी शोषून घेतलं असेल. तर बघा, या मुटक्यांचा जास्त रंग मी बदलू न देता हलक्याशा बदामी रंगावर हे मुटके मी छान खुसखुशीत तळून घेतले आहेत आणि साईजने सुद्धा हे छान फुललेले आहेत. त्याचबरोबर याला तळा सुद्धा गेले आहेत, म्हणजे आपले मुटके छान तळले गेले आहेत आणि तूप सुद्धा शिल्लक आहे. आता हे मुटके आपले छान गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला हे 3-4 भागामध्ये तोडून असे मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला एखादे दोन मुटके तोडून दाखवते. बघा, आतील हे पीठ छान शिजलं आहे. मुटके छान तळल्या गेल्यामुळे ते तोडताना त्याचं पीठ हाताला कुठेही चिटकत नाहीये. आता जितकं शक्य होईल तितकं बारीक हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर बघा, हे आपलं दाणेदार छान जाडसर लाडवाचं असं पीठ तयार झालं आहे. आता हे थोड्याशा जाड चाळणीने आपण हे गाळून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये जर मुटक्यांचे काही जाडसर कण राहिले असतील तर ते मिक्सरमध्ये घालून पुन्हा आपण फिरून घेऊ शकतो. आता बघा, इतके हे जाडे कण राहिले आहेत. आता पुन्हा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी घेणार आहे आणि फिरून घेणार आहे. खालचं पीठ बघू शकता, छान असं बारीक झालं आहे, रवाळ झालं आहे. आता सेम पद्धतीने उर्वरित सर्व मुटके इथे आपण असेच मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर इथे आपलं लाडवाचं संपूर्ण पीठ बनून तयार झालं आहे. चाळून घेतल्यामुळे हे एकसारखं दाणेदार रव्यासारखं तयार झालं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पूड घालून घेणार आहोत आणि हे हाताने व्यवस्थित छान असं मिक्स करून घेणार आहोत. इथे आपलं वेलची पूड घालून हे छान रवा असं पीठ बनून तयार आहे. आता हे साईडला ठेवून घेऊ आणि पाक बनवायला घेऊ. त्यासाठी इथे मी ज्या भांड्याने बेसन पीठ घेतलं होतं त्याच भांड्याने साखर घेतली आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर ही साखर 450 ग्रॅम घेतली आहे. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करून घेऊ शकता. त्यानंतर कढईमध्ये ही साखर घालून घेतली आहे. त्यासोबतच इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम चालू करून आपल्याला याचा एकतारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर थोडी अशी मिक्स करून घेऊ, म्हणजे पाक आपला छान पटकन तयार होईल. पाक बनवताना पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घेतलं तर पाक अजिबात फसत नाही आणि लाडू सुद्धा आपले छान दाणेदार रवाळ बनून तयार होतात. जर तुम्ही अर्धा किलो साखर घेतली तर त्यासाठी अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि 1 किलो साखर घेतली तर पूर्ण 1 वाटी भरून पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच तुमचा पाक अजिबात फसणार नाही आणि तो छान बनून तयार होईल. त्यासोबत या ठिकाणी मी काही केशराचे धागे घालून घेतले आहेत, जेणेकरून आपल्या लाडवाला रंग छान येईल. हे देखील यामध्ये थोडंसं असं मिक्स करून घेऊ. इथे आपली साखर बऱ्यापैकी विरघळली आहे आणि पाकाला छान अशी उकळी सुद्धा आली आहे. आता अगदी लगेच 2 ते 3 मिनिटांत आपला पाक इथे बनवून तयार होईल. पाक शिजताना 3 ते 4 मिनिटं झालेत. आता पाक तयार झालात का ते बघू. असं चमच्याने ही साखर अशी पाडून बघायची. पडताना असा याचा तार बनत असेल तर आपला पाक इथे तयार झाला आहे. आता हाताने सुद्धा चेक करून दाखवते. थोडासा पाक असा हाताला घ्यायचा आणि असं चिमटीत पकडून बघायचं. असं जर तार तयार होत असेल तर समजायचं आपला पाक इथे बनून तयार झाला आहे. पाक घेताना पाक खूप गरम असेल तर हलकसं गार करून घ्यायचा.
हे बघा, असं चिमटीत पकडलं की असा छान असा याचा तार तयार होतो. परत दुसऱ्या एका पद्धतीने पाक कसा तयार झाला हे ओळखायचं हे दाखवते. वाटीमध्ये असं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये तयार झालेल्या पाकाचे काही थेंब टाकायचे. खाली जर असा गोळा तयार होत असेल तर समजायचं इथे आपला पाक बनून तयार झाला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊ आणि तयार केलेलं लाडवाचं मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत. पाक गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. पाक गरम असतानाच हे मिश्रण यामध्ये आपल्याला घालायचं आहे, नाहीतर पाकाची साखर व्हायला सुरुवात होते. हे मी संपूर्ण मिश्रण एकदमच घालून घेतलं आहे. आता हे मिक्स करून घेऊ. मिक्स करताना सुरुवातीला आपल्याला हे पातळ झालं का असं वाटतंय, पण हळूहळू जसजसं आपण हे मिक्स करत घेऊ तसं तसं हे यामध्ये पाक पूर्ण शोषून घेतो आणि आपले लाडू छान रवाळ असे बनून तयार होतात. आता हे छान मिक्स इथे झालं आहे. सुरुवातीला हे आपल्याला थोडं सैल वाटते, पण हळूहळू हे जसजसं गार होईल तसं तसं छान हे घट्ट होतं, कारण सध्या हे खूप गरम आहे. आता थोडा वेळ आपण हे साईडला ठेवून घेऊ. इथे 1 तास मी हे असं साईडला ठेवून घेतलं होतं. आता यामध्ये आपण जे तूप शिल्लक राहिलं आहे त्यामधले 3 चमचे तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्यामुळे आपल्या लाडवांना छान अशी चव येते आणि लाडू खाताना रुचकर लागतो. त्यानंतर यामध्ये मी कुठल्याही प्रकारचे ड्रायफ्रुट्स घालणार नाही आहे, फक्त इथे मगजबी घेतली आहे ते घालून घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे ड्रायफ्रुट्स घालू शकता. तुम्ही इथे बघू शकता आपल्या मिश्रणाचं टेक्स्चर खूप छान असं रवाळ आलं आहे. थोडंसं असं मिश्रण हाताला घ्यायचं आणि छान याचा गोल गरगरीत असा लाडू वळून घ्यायचा. बघा, कुठेही वेळ न लागता आपला छान गरगरीत पटकन असा लाडू वळून तयार झाला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावर पिस्त्याचे काप लावून घेऊ शकता. इथे मी काहीच लावून घेतलेलं नाहीये, असेच हे लाडू वळून यामध्ये ठेवणार आहे. सेम पद्धतीने दुसरा देखील लाडू इथे मी छान वळून घेणार आहे. अगदी सहज असे आपले हे लाडू वळले जातात, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने यावर्षी असे लाडू करून बघा. अतिशय चविष्ट असे आपले हे लाडू बनून तयार होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. इथे मी तुम्हाला एक लाडू फोडून सुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता छान मऊसूद दाणेदार असे आपले लाडू इथे बनून तयार होतात. अगदी पटापट इथे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत. आता घेतलेल्या साहित्यामध्ये 20 ते 22 लाडू इथे आपले वळून तयार होतात. त्यामुळे या दिवाळीला तुम्ही सुद्धा हे असे बेसन पिठाचे लाडू नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.